थंडी इतकी वाढली आहे की लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनी गूळ खाल्ला पाहिजे. तर आज इथे मी गूळ वापरून मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी गूळ किसून घेतला आहे आणि याचा मला पाक करून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी किसून घेतलेला गूळ मी कढईमध्ये टाकला आहे. त्याच्या आधी मी एक चमचा तूप टाकलं होतं आणि गूळ छान वितळू दे म्हणून याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलं आहे. आता या गुळाचा आपल्याला अगदी कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. हे असे गूळ मुरमुऱ्याचे लाडू आपल्याला शाळेच्या बाहेर बघा नक्कीच भेटायचे. आता या पाकामध्ये हे सर्व कुरकुरीत मुरमुरे टाकून छान एकत्र सगळीकडून कालवून घ्यायचा आहे. पाक सगळ्या मुरमुऱ्यांना लागला पाहिजे असा एकत्र सगळीकडून कालवून घेतल्यानंतर लगेचच याचे गरम असताना लाडू बनवायचे आहेत. तर हाताला चटके बसू नयेत म्हणून आधी मी हाताला तूप लावून घेतलं आहे आणि एक एक करून सर्व लाडू मी तयार करून घेते. तर चॅनेलवरती अजून नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हे लाडू तुम्ही नक्की बनवा. धन्यवाद.